नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. रोज सकाळी नाश्त्यासाठी काय करायचे असा प्रश्न पडतो. ही रेसिपी झटपट होणारी, चविष्ट आणि हेल्दी आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग आणि पौष्टिक मूगडाळ आणि काकडीचे धिरडे म्हणजेच आयते. मूग डाळ प्रोटीननी भरलेली असते, त्यामुळे मूगडाळीचे आयते हे सकाळच्या नाश्त्यासाठी योग्य आहे आणि आरोग्यासाठी खूप चांगली आहे. सर्वप्रथम निवडून पाकडून घेतलेली एक वाटी सालीची मूगडाळ घेऊन त्याला पाण्याने धुवून घ्यायचं. पहिले एका पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि त्याला आणखी नंतर दुसरं पाणी घेऊन हाताने छान फिरवून स्वच्छ धुवून घ्यायचं. दुसरं पाणी पण काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्या डाळीमध्ये आपल्याला डाळीच्या वरपर्यंत पाणी टाकून दोन ते अडीच तासाकरता भिजायला ठेवायचं. डाळीच्या भांड्यावर झाकण ठेवून दोन ते अडीच तासाकरता याला असंच राहू द्यायचं. अडीच तास झालेले आहे. डाळ बघा छान भिजून झालेली आहे. डाळ भिजवल्यामुळे डाळीवर जो कोंडा आलेला आहे तो आपल्याला पाण्यासोबत काढून घ्यायचा आहे आणि जो कोंडा आतमध्ये राहिलेला डाळीसोबत त्याला काढायचा नाही. सालीसकट डाळ खाणे हे आरोग्यासाठी उत्तम आहे. भिजवलेल्या डाळीवरचे जेवढे पाणी निघते तेवढे काढून घ्यायचे. याला वेग पाणी निथळण्यासाठी चाळणीवर ठेवायची आवश्यकता नाही. चला तर मग आयते बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मूगडाळ ही भिजवल्यामुळे ती डबल झालेली आहे, एक वाटीची दोन वाट्या. कोथिंबीर, कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या, काकडी धुवून त्याचे वरचे साल काढून घ्यायचे आणि काकडीचे छोटे छोटे बारीक काप करून घ्यायचे. आता मिक्सरमध्ये आयत्याचे वाटण तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी आधी काकडी, लसूण, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबिरीच्या कोवळ्या काड्या आणि हिरव्या चार मिरच्या, एक चमचा जिरे घालून याचे वाटण तयार करून घ्यायचे. बारीक असे वाटण तयार झालेले आहे. त्यामध्ये थोडी मुगाची डाळ घालायची आणि त्याला मिक्सरमध्ये छान बारीक पेस्ट बनवून घ्यायची, ती काढून घ्यायची आणि हे एक बॅचमध्ये आणखी आपल्याला असे दोन तीन बॅचेसमध्ये करायचे आहे. आता आपण दुसरे बॅचमध्ये करून घेऊ. काकडी असल्यामुळे या वाटणमध्ये आपल्याला पाणी घालायची आवश्यकता नाही. आणि शेवटच्या वाटणामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून त्याला पण छान बारीक वाटून घ्यायचं. पाणी न घालता छान बारीक अशी पेस्ट तयार होत आहे. खूप बारीक अशी पेस्ट बनवायची आहे म्हणून याला छोट्या मिक्सरच्या पॉटमध्ये करून घेत आहे. त्यामध्ये अगदी खूप बारीक होतं. या वाटणामुळे आयत्याला छान कोथिंबीरीची चव येते.
आणि हिरवा कलर येतो. या आयत्याच्या मिश्रणाला पाच सात मिनटं छान हलक्या हाताने फेटून घ्यायचं. त्यानंतर एक चमचा मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची आणि अर्धा चमचा तिखट घालून आयत्याचे मिश्रण हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. बघा, आपले आयते किंवा धिरड्याचे बॅटर किती छान फुललेले आहे. अगदी पाच सहा मिनिटातच हे बॅटर तयार झालेले आहे. इथे दाखवल्याप्रमाणे हे बॅटर असं तयार करून घ्यायचं. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही. पचायला हलके आणि वजन कमी करणारे असे आयते आपण तयार करणार आहोत. चला तर मग खमंग पौष्टिक असे आयते बनवायला सुरुवात करूया. तव्याला लावण्यासाठी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं. एका वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे. धिरड्याच्या वाटणामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून छान मिक्स करून घ्यायचं. आपले धिरड्याचे मिश्रण तयार झालेले आहे. आपला तवा पण गरम झालेला आहे. तव्याला आधी पाण्यामध्ये मीठ घालून तयार केलेले ते लावायचे आणि त्यानंतर मग तव्याला तेल लावून घ्यायचं आणि त्या तेलावर धिरड्याचे मिश्रण घालून छान हळूवारपणे चमच्याने गोल गोल फिरवून घ्यायचं. तव्याला तेल लावण्याकरता मी इथे वांग्याचे देठ वापरत आहे. बारीक पेस्ट केल्यामुळे या धिरड्याला व्हायला जास्त वेळ लागत नाही. जास्त वेळ जर राहिला तर खालच्या बाजूला करपू शकतो. छान पातळ असं मिश्रण पसरून झाल्यानंतर त्यावर काही सेकंदाकरता आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. बघा, असा धिरडा वरून छान सुकून गेलेला आहे, म्हणजे खालच्या बाजूला तो झालेला आहे. आता याला वरून वांग्याच्या देठाने थोडंफार तेल लावून घ्यायचं आणि सराट्याच्या साहाय्याने पलटून घ्यायचे. त्याच्या बाजूच्या कडा अलगद काढून पलटून घ्यायचं. बघा, छान मागच्या बाजूला जाळी झालेली आहे आणि छान तयार झालेला आहे. आता बघायचं खालच्या बाजूला झाला आहे किंवा नाही ते बघून मग त्याला काढायचं. आपला खाली खालच्या बाजूला पण झालेला आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. असा हा धिरडा तयार झालेला आहे. आता दुसरा धिरडा तयार करायचा आहे. पाणी आणि मीठ हे मिक्स केलेलं आधी लावून घ्यायचं आणि त्यानंतर तव्याला मिठाचे पाणी लावण्याची ही एक ट्रिक आहे, त्यामुळे तव्याला आयता कधीच चिपकत नाही. वांग्याच्या देठाच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर त्यावर एक चमचा धिरड्याचे मिश्रण घालून त्याला छान हळूवारपणे पसरत जायचे. गोल आकारात पसरवल्यामुळे धिरडा हा गोल होतो. बघा, किती छान असा पातळ धिरडा पसरवला गेलेला आहे. आता यावर काही सेकंदाकरता झाकण ठेवून पुन्हा त्याच पद्धतीने आपल्याला तयार करायचं आहे. पण यावर मी थोडंसं कोथिंबीर सर्व केलेली आहे आणि त्यामुळे आणखी छान दिसतो आणि टेस्ट पण छान लागते. झाकण ठेवून वाफवून झालेली आहे. आता खालच्या बाजूला झालेला आहे. वरच्या बाजूला त्यावर थोडंसं तेल लावून त्याला छान सराट्याच्या साहाय्याने काठा काढून पलटून घ्यायचं आहे. खालच्या बाजूला झालेला आहे, बघा किती छान जाळी आलेली आहे. आता पलटवलेली बाजू पण लगेच होते, जास्त वेळ लागत नाही. तो ती पण बाजू झालेली आहे. आता आपण या धिरड्याला काढून घ्यायचं. अशा प्रकारे आपले धिरडे तयार झालेले आहे. एका वाटीच्या मिश्रणामध्ये सर्वसाधारण मीडियम साईजचे पंधरा धिरडे तयार होतात. काकडी आणि मूग डाळीचे मिक्स धिरडे तयार झालेले आहे. टोमॅटो, कांद्याची चटणी आणि ताक. ताकामध्ये काळे मीठ, साधे मीठ, कोथिंबीर आणि ताकाचा मसाला घालून, पुदिना घालून छान तयार केलेले ताक. यासोबत हे आयते किंवा धिरडे खूप छान मस्त लागतात. असा हा सकाळचा नाश्ता तयार झालेला आहे. कांदा टोमॅटो चटणीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. गरमागरम खमंग पौष्टिक असे मूगडाळ काकडीचे आयते, त्यासोबत टमाटर कांद्याची चटणी आणि वाटीमध्ये मसाला ताक घेऊन डिश सर्व करायची. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.